तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, मोवळाच्या माशा मध कशा बनवतात आज आपण बघणार आहोत. तर या फुलापासून जे ते मध बनवतात, तर अशा प्रकारे गड्डा बनवतात. तर ते फुलापासून कसे बनवतात चला तर बघूया. त्या व्हिडिओला सुरू करण्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर हे आहे मोवळ निंबाला होतं मित्रांनो, तर याला आपण आज काल झालेले होतं. हे बघा मित्रांनो, कशा मोवळाच्या माश्या काही फुलापासून रस बनवतात मध. तर पाया माशीनं कसा पायामध्ये गोळा केला. तर अशाच प्रकारे फुलापासून मध बनवते. तर हे बघा, या माशीने कसा पायामध्ये जमा केला. तर मित्रांनो, अशा प्रकारे मोवळ काही मोवळाच्या माश्या रस मध बनवतात फुलापासून. तर आता हे ज्वारीचे आहे, ज्वारीचं जे फुल असते बारीक बारीक, त्याच्यापासून हे पायामध्ये जमा करत आहेत, गोळा करायला. बघा ना किती भारी जमा करतात पायामध्ये.